उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर बारामतीत शासकीय सन्मानाने अंतिम संस्कार करण्यात आले. आज सकाळी मोठ्या शोककुल वातावरणात अजित पवार यांचा अंतिम विधी पार पडला. यावेळी कुटुंबीय, नातेवाईक, राजकीय नेते, कार्यकर्ते आणि हजारो नागरिक उपस्थित होते. अंतिम दर्शनासाठी बारामतीत मोठी गर्दी उसळली होती. सर्व स्तरातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राज्यभर शोककळा पसरली असून अनेक नेत्यांनी आणि नागरिकांनी अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे.
अरे बेट्यानो, इतक्या लवकर मी काय जात नसतो तुम्हाला सोडून. हा, मला बी अजित पवार म्हणतात. पण गड्यांनो, नियतीचा खेळ बघा. खरंच आज माझा हा प्रवास इथंच थांबतोय. मी नेहमी म्हणायचो, राजकारण आपल्या जागी आहे, पण काम महत्वाचं. लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं, तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती. आज निरोप घेताना मन खूप जड आहे, पण एक समाधान आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच धावत होतो. मी तुम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी मी झटत राहील.